नमस्कार सर्वांना, आज आपण पाहतोय कुरकुरीत आणि चमचमीत अशी कोबीची कोशिंबीर. कोबीची कोशिंबीर बनवणं अगदी सोपं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे साहित्यांमध्ये मी कोबी बारीक चिरून घेतलाय, स्वच्छ धुवून घेतलाय एक वाटी, तसेच अर्धी वाटी काकडी घेतले चिरून, एक टोमॅटो चिरून घेतलाय छोटा आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट, दही, साखर, चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर, तसेच 2 मिरच्या चिरून घेतल्यात. आता एक बाउल घेतलंय, त्यामध्ये आपण कोबी घालून घेऊयात, तसेच चिरलेली बारीक काकडी आणि एक छोटा चिरलेला टोमॅटो घेऊयात. आता आपण मिरची घालून घेऊयात चिरलेली, अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घालून घेते, तसेच एक चमचा साखर घातली आहे, चवीपुरतं मीठ घालूयात. आणि आता आपण एक वाटी दही घेतले ते घालून घेऊयात. जर आपण फिटनेस फ्रीक असाल तर ही कोबीची कोशिंबीर नक्की ट्राय करून पहा. तर हे छान मिक्स करून घेऊयात. आता आपली कोशिंबीर तयार आहे, तर आपण वरून चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊयात. आणि जर आपल्याला आपल्या चॅनलवरचे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपीला लाईक आणि कमेंटमध्ये कळवा कशी वाटली रेसिपी ते. आता मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेते कोशिंबीर. आता मस्त अशी आपली कोबीची कोशिंबीर तयार आहे. अशी ही हेल्दी कोशिंबीर आपण कशाबरोबरही खाऊ शकता आणि जर चपातीबरोबर खायला भाजी नसेल तर आपण नक्की ट्राय करू शकता. Thank you.